25 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 16 म्हण हे असं बरोबर होता. 200 250 रुपये, 300 500 1000 रुपये, 1000 बी 7 8 9 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 11 सव्वा साडे पावणे 12 12.5 13 13.5 14 1400 रुपये, 14 एल 200 300 400 500 600 रुपये, 600 रुपये, 700 रुपये BL 7 7.5 8 8.5 9 1000 11 11.5 1150 रुपये, 11.5 JK 200 250 300 400 रुपये, 500 रुपये डबल आर जोड आहे का?
11 12 L hello double R 200 N
200 250 300 रुपये, 300 रुपये एन
सोड सोड अरे अरे
200 300 400 500 600 700 7.25 7.5 8 9 1000 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 11.25 BL 200 250 रुपये N 500 1000 11 12 12.5 1300 रुपये, 13 म्हणजे 500 600 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 BL 1100 1200 1225 12.5 13 14 14.25 14.5 1500 रुपये, 1500 200 250 रुपये,
7.5 L N L साडे 14.5 N
200 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 800 8.25 पलीकडे 8.5 8.75 900 9.25 1025 50 1100 रुपये, 11.25 1150 रुपये, 1150 रुपये, 11.5 जे 400 500 525 550 600 650 रुपये, 650 म्हण 200 250 रुपये, 300 रुपये, 300 यन फिरून घे त्याला.
700 8.5 900 JK double R N पुढे चल. कोण सोड.
200 250 रुपये, 300 रुपये, 400 500 600 700 रुपये, अजून घ्या 705 रुपये, 10 रुपये, 725 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये BL 200 250 रुपये, 300 रुपये, 350 double R.
25 खाली. Double R.
चलो.